हॅलो बच्चो, आज आपण इयत्ता आठवी म्हणजे Class eight सामान्य विज्ञान याचा जो लेसन नंबर टू जो आहे आरोग्य व रोग, हा जो लेसन आहे तो आपण इथे बघणार आहोत. हा लेसन जरासा मोठा आहे, त्यामुळे दोन तीन पार्टमध्ये आपण हा लेसन इथे घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण आज आपण या लेसनला सुरुवात करूया की आरोग्य व रोग. तर इथे प्रश्न दिलेला आहे ते आपण त्याची उत्तरे आपण अगोदर इथे बघूया की आजारपणामुळे तुम्ही कधी शाळेतून सुट्टी घेतली आहे का? खूप सारे मुलं खूप सारे मुलं असे असतात की थोडंफार काहीतरी दुखतंय म्हणून शाळेला सुट्टी घेतात किंवा दांडी मारतात. पण आजारपणामुळे म्हणजे काही मोठा आजार झालेला आहे, डेंग्यू झालेला आहे, फ्लू झालेला आहे, मलेरिया आहे, टायफॉइड आहे, असे काही मोठ्या प्रमाणात जर आजार झालेले असतील तर त्यामुळे तुम्ही कधी शाळेला सुट्टी घेतलेली आहे का? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आपण आजारी पडतो म्हणजे नेमकं काय होतं? आजारी पडतो म्हणजे नेमकं काय होतं की आपल्या शरीरातील ताकद ही पूर्णपणे कमी होती, त्यामुळे आपण सारखं पडून राहतो. ताप आल्यामुळे आपलं शरीर हे कसं होतं, वीक पडतं. पुढचा प्रश्न आहे, आजारी पडल्यानंतर कधी कधी औषधोपचार न घेताही आपणास काही काळानंतर बरे वाटायला लागते, तर कधी कधी डॉक्टरकडे जाऊन औषधोपचार घ्यावा लागतो, असे का होते? बघा, खूप सारे असे आजार असतात की सर्दीसारखे, खोकल्यासारखे जे आपण घरगुती उपाय जरी केले तरी ते लवकर बरे होतात, पण त्यातीलच सर्दी खोकला हा जर मोठ्या प्रमाणात खूप दिवस राहिला तर त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांचा सल्ला हा घ्यावाच लागतो. तर मग असे कोणते आजार आहेत की जे आपण औषधोपचार न घेताही ते बरे होतात, आणि असे कोणते आजार आहेत की औषधोपचार हा घेतल्याशिवाय ते बरेच होत नाहीत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे बघणार आहोत. बघूया आरोग्य. आरोग्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? हेल्थ. रोगाचा नुसता अभाव म्हणजेच आरोग्य नव्हे, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या पूर्णतः सुदृढ असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य होय. आरोग्याची व्याख्या इथे दिलेली आहे की आरोग्य म्हणजे नेमकं काय? आरोग्य म्हणजे आपण नुसता रोगाचा अभाव म्हणजे आपल्याला कोणताही आजार झालेला नाही म्हणजेच आपले आरोग्य चांगले आहे असं होत नाही, तर आपली शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्थिती जी आहे ती पूर्णतः सुदृढ म्हणजे चांगली व्यवस्थित असेल तर आपले आरोग्य व्यवस्थित आहे, त्याला आपण आरोग्य असे म्हणतो. आणि रोग म्हणजे काय, तर शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय. आता ही जी सायंटिफिक इथे व्याख्या दिलेली आहे तर ती आपल्या भाषेत आपण कशा पद्धतीने समजून घ्यायची, तर बघा, शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या म्हणजे आपल्या शरीराचे आपण ज्या क्रिया रोज करत असतो, चालणे, बसणे, उठणे, खेळणे, खाणे, पिणे, हे जे क्रिया आहे यामध्ये काय होतं, अडथळा निर्माण होण्यास सुरुवात होते. म्हणजे जर आपल्याला पाय दुखत असे असतील तर आपण चालायला आपल्याला त्रास होतो. एक छोटंसं एक्झाम्पल मी इथे दिले. त्यानंतर पुढे बघा, मानसशास्त्रीयरित्या म्हणजे आपली मेंटली स्थिती ही व्यवस्थित नसणे, शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती. महत्त्वाचे जैविक कार्य म्हणजे मी आत्ताच म्हटलं की चालणे, बोलणे, हसणे, हे जे आपले जे काही रोजची कार्य जे आहे, आपण रोज जी काही कामे करतो त्या कामामध्ये अडथळा निर्माण होतो. म्हणजेच काय होतं, आपल्याला काहीतरी आजार झालेला आहे, म्हणजे रोग झालेला आहे. प्रत्येक रोगाची विशिष्ट लक्षणे असतात. विशिष्ट लक्षणे तर तिथे रोगांचे प्रकार इथे दिलेले आहेत बघा. तुम्ही मधुमेह, सर्दी, दमा, डाऊन संलक्षण, हृदयविकार अशा विविध रोगांची नावे ऐकली असतील. मधुमेह म्हणजे डायबिटीस, सर्दी, कफ, खोकला, हे जे आजार आहेत आपण या सर्वांची नावं ऐकलेली आहेत. हृदयविकार, हा हार्ट अटॅक. तर ही जी जी नावे आहेत ही वेगवेगळ्या रोगांची आहेत. त्यातील काही जे आजार आहेत, रोग जे आहेत ते थोड्याफार दिवसांचे असतात आणि काही जे आजार असतात ही वर्षानुवर्षे ही चालूच असतात. या सर्व रोगांची लक्षणे व कारणे ही वेगवेगळी असतात. विविध रोगांचे वर्गीकरण खालीलप्रमाणे केलेले आहे. आता हे जे आजार जे आहेत, डिसीज जे आहेत, याचे प्रकार इथे दिलेले आहेत. आता प्रकारामध्ये दोन महत्त्वाचे टाईप्स इथे सांगितलेले आहेत की कालावधीनुसार आणि कारणानुसार. म्हणजे कालावधी म्हणजे काय, त्या आजाराला साधारणतः तो आजार किती दिवस राहतो, किती दिवस चालू शकतो. कालावधीनुसार किती काय येणार की दीर्घकालीन रोग आणि तीव्र रोग. आणि कारणानुसार म्हटलं तर कारणानुसार त्याचे सुद्धा दोन टाईप दिलेले आहेत बघा, अनुवंशिक रोग आणि अपरिजित अपार्जित रोग. अनुवंशिक रोग म्हणजे कोणते, डाऊन संलक्षण, उदाहरणार्थ डाऊन संलक्षण. आणि उपमार्जित म्हणजे कोणते, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग. संसर्गजन्यमध्ये सर्दी, फ्लू, डेंग्यू आणि असंसर्गजन्य रोगामध्ये मधुमेह, हृदयविकार यासारखे आजार असतात. आता खाली ते बघा एक एक्झाम्पल दिलेलं आहे की इथे ही जी व्यक्ती इथे दाखवलेली आहे त्याच्या थुंकीद्वारे होणारा रोगप्रसार. ती ज्यावेळेस बाहेर थुंकते, आपल्या तोंडातील घाण आपण ज्यावेळेस बाहेर टाकतो तर त्या तोंडातील घाणेद्वारे म्हणजे थुंकीद्वारे ती जे थुंकीमधील जे दवबिंदू जे असतात या दवबिंदूंद्वारे काय होते की आजाराचा प्रसार होत चालतो. मोठे दवबिंदू जमिनीवर काही सेकंदात स्थित होतात आणि ते बघा या क्षेत्रात लहान दवबिंदूंचे द्रव बिंदू केंद्रात बाष्पीभवन होते. हवेमध्ये द्रवबिंदू केंद्रके काही मिनिटे ते काही तास वाहून नेली जातात. म्हणजे एखादी व्यक्ती शिंकली, ज्याला आजार झालेला आहे, सर्दी खोकला झालेला आहे, त्यांना ते शिंकणे, खोकणे, हं तर जे हवेमध्ये ज्याचे जंतू पसरतात, समोर जर एखादी व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या, जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या समोरच्या समोर जर व्यक्ती असेल तर त्या हवेद्वारे ते जे जंतू जे असतात ते त्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला हे व्यक्तीपर्यंत ते पोहोचले जातात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीसारखा आपल्याला देखील आजार होऊ शकतो. खाली दिलेल्या रोगांचा प्रसार कोणत्या माध्यमाद्वारे होतो? इथं बघा, कावीळ, मलेरिया, खरूज, क्षय, डेंग्यू, अतिसार, नायटा, स्वाईन फ्लू हे सर्व संसर्गजन्य रोग आहेत. म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होतात. रोगजंतू म्हणजे काय आणि संसर्गजन्य रोग म्हणजे काय याची उत्तरे आपण इथे बघणार आहोत. आता त्यासाठी इथे एक संसर्गजन्य रोग आणि संक्रमक संक्रामक रोग याचा एक चार्ट इथे दिलेला आहे बघा. दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक, कीटक व प्राणी याद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग होय. म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत रोग पोहोचणे. तर ते कशामुळे पोहोचतात? तर दूषित हवा, हवेनुसार, पाण्यानुसार, अन्न कि अन्न किंवा वाहक या प्र या द्वारे पसरणारे रोग म्हणजे कीटक असू दे, प्राणी असू दे, याद्वारे सुद्धा, व्यक्तीद्वारे सुद्धा पसरणारे रोग यालाच आपण संसर्गजन्य रोग असे म्हणतो. आता इथे रोगाची नावे दिलेली आहेत. त्यानंतर इथे कारक दिलेले आहेत, म्हणजे हे कोणत्या जीवाणूमुळे हे आजार होतात. त्यानंतर संक्रमणाचे माध्यम दिलेले आहेत, म्हणजे कशापासून ते आजार पसरतात, त्याची लक्षणे आणि उपाय व उपचार असा चार्ट इथे दिलेला आहे. हा चार्ट आपण इथे बघूयात. तर पहिला जो आजार आहे, रोग जो आहे तो आहे क्षय, म्हणजे ट्युबरक्युलोसिस. त्याचे जे कारक आहेत, त्याचे जे जीवाणू आहे कोणता आहे बघा, जीवाणू मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली नावाचा जो जीवाणू असतो, जो जंतू असतो, त्या जंतूद्वारे क्षय हा आजार होतो. आणि संक्रमणाचे माध्यम, हा आजार कसा पसरतो? तर ज्या व्यक्तीला हा आजार झालेला आहे त्या त्या व्यक्तीच्या म्हणजे त्या रोग्याच्या थुंकीद्वारे हा पसरतो, हवेमार्फत पसरतो, रोग्याच्या सानिध्यात दीर्घकाळ राहिलेले, म्हणजे ज्या व्यक्तीला हा आजार झालेला आहे क्षयरोग, त्याच्या सानिध्यात जर चांगला व्यक्ती राहिला तर त्याला सुद्धा आजार होऊ शकतो. आणि रोग्याच्या वस्तू वापरणे, म्हणजे जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या वस्तू वापरल्यामुळे सुद्धा क्षय हा रोग होतो. त्यानंतर याची लक्षणे कोणती आहेत? हा आजार झालेला आहे कशा कशाद्वारे आपण ओळखायचं? तर दीर्घ मुदतीचा खोकला म्हणजे खोकला म्हणजे खूप दिवसांपासून त्या व्यक्तीला जर खोकला असेल तर त्याला ट्युबरक्युलोसिस हा आजार झालेला आहे असं म्हणण्यात हरकत नाही. नंतर त्याच्या थुंकीतून रक्त पडते, ज्यावेळेस ती व्यक्ती थुंकते त्यावेळेस त्याच्यातून रक्त पडतं, वजन कमी होतं, श्वासोच्छ्वास प्रक्रियेत त्रास होतो, म्हणजे श्वास घेण्यात त्या व्यक्तीला देखील त्रास होतो. आता याचे उपाय कोणते आहेत? तर बी सी जी नावाची जी लस आहे, बी सी जी, ती लस यामध्ये टोचून घ्यावी, रुग्णास इतरांपासून वेगळे ठेवावे, त्यानंतर नियमित औषध घ्यावे आणि डॉट हा उपचार पूर्ण व नियमित घ्यावा.
त्यानंतर पुढचा जो आजार आहे तो आहे कावीळ. कावीळ म्हणजे हेपॅटायटिस. त्याचे जे जीवाणू आहे, विषाणू आहे तो कोणता आहे? Hepatitis. Hepatitis A B C D E, hepatitis A B C D E या विषाणूमुळे हा कावीळ हा आजार होतो. आता संक्रमणाचं माध्यम काय आहे, कशामुळे होतो, कशामुळे पसरतो? बघा, पाणी, ज्या व्यक्तीला कावीळ झाले त्या व्यक्तीचं जर पाणी दुसऱ्या व्यक्ती पिले तर, रुग्णासाठी वापरलेल्या सुया म्हणजे इंजेक्शन वापरले आहे ते जर चांगल्या व्यक्तीला वापरले गेले, दुसऱ्या व्यक्तीला वापरले गेले तर कावीळ पसरते. आणि रक्तपराधन म्हणजे कावीळ झालेल्या व्यक्तीचं रक्त जर दुसऱ्या व्यक्तीला दिलं तर त्या व्यक्तीला देखील कावीळ होऊ शकते. त्यानंतर जी लक्षणे कोणती आहेत तर भूक मंदावणे, गर्द पिवळी लघवी होणे, थकवा, मळमळ, उलटी, राखाडी विष्ठा या हे आजाराची लक्षणं आहेत. आणि याचे उपचार कोणते आहेत तर पाणी उकळून व गाळून प्यावे, स्वच्छतागृहांचा वापर करण्यापूर्वी व नंतर हात साबणाने स्वच्छ धुवावेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो आजार आहे बघा, अतिसार, म्हणजे अतिसार हगवण म्हणजे डायरेफिया. आता हे जे कारक कोणते आहे तर जीवाणू, विषाणू, शिगेल्ला, बॅसिलस, एंटामिबा आणि हिस्टोलिटिका या जीवाणूंमुळे, त्या विषाणूंमुळे हा हा अतिसार आजार होतो. याचे संक्रमणाचं माध्यम आहेत, कशामुळे पसरतो हा? दूषित अन्न आणि पाण्यामुळे. आणि याची लक्षणे कोणती आहेत? पोटदुखी, पाण्यासारखे पातळ जुलाब होणे. आणि याच्यावर उपचार काय आहे? अन्न झाकून ठेवावे, पाणी उकळून व गाळून प्यावे आणि जल संजीवनी म्हणजे ओ आर एस जी पावडर जी मिळते मेडिकलमध्ये, मार्केटमध्ये जी मिळते ती पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यावी. त्यानंतर पुढचा आजार आहे बटकी म्हणजे कॉलरा. आता ह्याचे जे विषाणू आहे, जीवाणू कोणता आहे तो व्हिब्रिओ कॉलरी. त्यानंतर संक्रमणाचं माध्यम आहे दूषित अन्न व पाणी. त्यानंतर व याचे लक्षणे कोणते आहेत? उलट्या व तीव्र जुलाब, पोट दुखणे, पायात पेटके येणे, म्हणजे पाय प्रचंड दुखणे. आणि याच्यावर उपचार आहे स्वच्छता राखावी, उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, पाणी उकळून प्यावे, कॉलरा प्रतिबंधक लस घ्यावी. कॉलराची प्रतिबंधक लस मिळते, ती लस त्या आजारी व्यक्तीने घ्यावे. त्यानंतर विषमज्वर. विषमज्वर म्हणजे टायफॉइड. टायफॉइड हा आजार कशामुळे होतो? जीवाणू जो आहे सालमोनेला टायफी या यामुळे हा विषमज्वर आजार होतो. याचे संक्रमणाचे माध्यम कोणतं येतं? दूषित अन्न व पाणी. त्यानंतर याची लक्षणे कोणती आहेत? भूक मंदावणे, डोकेदुखी, मळमळ, पोटावर पुरळ उठणे, अतिसार आणि एकशे चार डिग्री फीवर म्हणजे एकशे चार डिग्रीपेक्षाही जास्त ताप असणे, या ता त्या एकशे चार डिग्रीपर्यंत ताप येणे, तर तो असा आजार आहे, त्याला आपण टायफॉइड असं म्हणतो. आणि याच्यावर उपाय आणि उपचार कोणते आहेत? तर स्वच्छ व निर्जंतुक पाणी प्यावे, लसीकरण करून घ्यावे, सांडपाण्याची विल्हेवाट योग्य रीतीने करावी.
ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो चार्ट जो आहे संसर्गजन्य आजारांचा, तो चार्ट इथे बघितलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण इथपर्यंतच बघणार आहोत, कारण हा लेसन अतिशय मोठा आहे आणि आपण तीन ते चार पार्टमध्ये हा लेसन इथे बघणार आहोत. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.